लग्न सुरू असताना लग्नात अचानक येते नवरदेवाची एक्स गर्लफ्रेंड. भर मंडपात नवरी आणि गर्लफ्रेंडमध्ये होतो तुफान राडा. हा व्हिडिओ होतोय व्हायरल. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये लग्नाच्या स्टेजवर नवरदेव नवरीसमोर अचानक नवरदेवाची गर्लफ्रेंड नवरीच्या वेशभूषेत येते आणि पुढे काय होते ते पाहून तुम्हाला धक्काच बसेल. नमस्कार, मी रेवा इंगडे आणि आपण पाहत आहात jansabut news. सध्या सगळीकडे धूमधडाक्याने लग्नसराई सुरू आहे. सोशल मीडियावर सुद्धा लग्नाचे अनेक व्हिडिओ चांगलेच व्हायरल होत आहेत. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. कधी कोणी डान्स करताना दिसतात तर कधी कोणी गाणी म्हणताना दिसतात. कधी मजेशीर प्रथा पाहायला मिळतात तर कधी भन्नाट उखाणे ऐकायला मिळतात. नवरदेव नवरीचे अनेक मजेशीर किस्से सुद्धा व्हायरल होतात. अनेकदा लग्नात असे काही प्रसंग घडते की ते पाहून कधी हसू आवरत नाही तर विश्वासच बसत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की नवरदेवाबरोबर असे काही घडते की कोणीही अवाक होईल. या व्हिडिओमध्ये लग्नाच्या स्टेजवर नवरदेव नवरीसमोर अचानक नवरदेवाची गर्लफ्रेंड नवरीच्या वेशभूषेत येते आणि पुढे जे काही होते ते पाहून तुम्हाला धक्का बसेल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की लग्नाच्या स्टेजवर नवरदेव आणि नवरी उभे होते तेव्हा अचानक नवरीच्या वेशभूषेत नवरदेवाची गर्लफ्रेंड स्टेजवर येते. हे पाहून नवरदेवाला धक्का बसतो. नवरदेवाची गर्लफ्रेंड पाहून नवरीला राग येतो आणि ती गर्लफ्रेंडच्या अंगावर धावते. व्हिडिओ दोघी चांगल्याच भांडताना दिसतात. लग्नातील लोकांना कळत नाही की नेमके काय घडले आहे. त्यानंतर स्टेजवरील काही लोक नवरी आणि नवरदेवाच्या गर्लफ्रेंडला दूर करण्याचा प्रयत्न करतात असे या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. तर तुम्हाला काय वाटते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.